लाईक कर.
सबस्क्राईब करा.
सरप्राईज नाही, सबस्क्राईब. हा. नमस्कार माझ्या मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. जय शिवराय मित्रांनो. आता हा ब्लॉग काढायचं इंटेन्शन असं आहे का आता आमच्या गावात येणार आहे दिंडी उरण ते शिर्डी. पहिला दुपारचं जेवण आमच्या गावामध्ये आहे रत्नेश्वरी मंदिरामध्ये. तर आता पालखी येणार आहे, तर लवकर लवकर आता देवळाजवळ पोचतो मी, तुम्हाला पालखी दाखवतो पूर्णपणे. तर चला या भेटू पालखी बघताना आणि पूर्ण दाखवतो मी. म्हणजे आमचे बाबा पण जाणार आहे चालत पदयात्री, 10 दिवस त्यांची वाटते पदयात्री चालणार आहे, तर ती बघण्यासाठी चाललो आहोत. आता देवळाला त्यांना भेटूया. पालखी पोहोचले थोड्या वेळातच. पालखी आली इथं बघा, पहिला चिन्ह.
साईडला घे, साईडला घे.
आता त्या माल अर्धीच भरली. <laughs> माल अर्धीच माल हातात आले.
पेटव एकदाच ते.
चिराग मामा पण असेल ना?
चिरागने
रत्नेश्वरीचं कुठे आहेत त्या?
भरला का?
काम सोडला, काम सोडलं नाही.
काय असं बोलतात आपल्याला माहिती.
बाबासाठी काय काय करतात बघा, काम पण सोडलं इथं. पालखी येण्याची वाट बघता आता. हळूहळू एक एक चिन्ह येत चाललेलं आहे समोर. बोलत तरी निशाणी, निशाणी चिन्ह बोलत तरी एक प्रकार निशाणी, पहिली निशाणी, दुसरी निशाणी, आणि सगळे सगळे येतात निशाणी हळूहळू एक एक. पालखी आलेली बघा आता समोर.
आरती चालू झाली आता, आरतीवर दाखवतो तुम्हाला. प्रणाली मावशी आली समोरून. जेवण करतो आता, जेवण. हॅलो का? ओम साईराम.
पडला असता सगळा आता. ठेवायचं ठेव. मला जरा दोन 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 धर लागेल, थांबा. हा, आता का पराग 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 पराग, माझ्या टाक, माझ्या टाक एक.
बस का देऊ अजून?
बस बस बस, चल.
काय बी दुसऱ्यांना पाहिजे.
गोला घालायला लागलं नाही, येऊ ये, गोला घालायला लागलं. तर आता आम्ही पाया पडत आलो, आरती बिरती पूर्ण झालेली आहे.
बरोबर पालखी बेलापूर या ठिकाणी पोहोचल्यानंतर साईशा भजन मंडळ बेलपाडा यांचा देखील वाद्यवृंदाचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे बेलापूर या ठिकाणी.
जेवण पण तिथे चालू आहे, सर्वजण तिथे जेवत आहेत. पदयात्री बोलला तरी आता आम्ही पाय पडून येतो. आता पूर्ण गर्दी संपलेली आहे,
त्यांचा देखील आपण मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतोय. ओम साईराम. बेलापूरच्या वस्तीच्या ठिकाणी आपण पहिल्यांदा शहरात वस्ती करतोय, त्यामुळे त्या ठिकाणी घाण होणार नाही याची दक्षता आपल्याला अधिक घ्यायची आहे. तर व्हाईट हाऊस बेलापूरचा प्रोफेशनल एरिया, ज्या ठिकाणी मोठी मोठी लोक त्या लाईन मध्ये त्या रस्त्यावर असतात, त्या ठिकाणी आपण शौचालयाला जाताना फक्त शौचालयात.
गर्दी आहे अजून पण, तरी पाय पडून घेतो बाबा मी. यो आमचा यो शेठ माणूस गावातला, सगळी बोलतात शेठ पण आहे थेट. तर आलो आता बाबांच्या पाय पडला येतो.
उद्या सकाळची जी पालखी प्रस्थान होणार आहे, दिवस दुसरा, सकाळी 5 वाजता सोनारी गावाच्या साई पदयात्रींच्या पालखीचा मान उद्या सकाळी बरोबर 5 वाजता असणार आहे.
बाबा
तेव्हा याची सूचना सोनारी गावाच्या साई भक्तांनी घ्यावी. उद्या सकाळी बरोबर 5 वाजता पालखी प्रस्थान होणार आहे.
इकडचे पाय पडतो लवकर लवकर.
या पालखी प्रस्थान करण्यासाठी अतिशय महत्वाची सूचना रत्नेश्वरी साई प्रेरणा भजन मंडळ तथा साईच्या भजन मंडळ आणि इतर जे आमचे भजनी असतात त्यांना मी विनंती करू की 5 वाजता बरोबर आपला निशाण सुटणार आहे, पालखी उचलली जाणार आहे. तेव्हा दररोज सकाळी 4:30 वाजता आपण आरती.
जसकारवरनं तर बघला तरी दिंडी निघली आहे, आता आमच्या गावातून येणार आहे जसकारमधून. तर बघा आता येतोय पालखी आपल्या समोर. पपलू लाईक कर, सरप्राईज नाही सबस्क्राईब. पालखी आली तो का समोर आपल्या समोर चालले आहेत आपल्या समोर पहिला निशान इथे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओके चला. कोण कोण भेटणार तिथं? सगळं नाही होता इथून. शालेंची पोरा पण आली बघा इथं दिंडीमध्ये चालायला.
बरोबर आहे. असा घेऊ का माझा फवारा दिसेल बघ. अँगल बरोबर आहे. परफेक्ट. गाणं टाकेन ना इथून असं मस्त.
त्याला घे वरती आलं
काही काय तुला दिसतं रे माझ्या म्हणते विचार पडतो.
तो येईल.
<laughs> आपला मित्र आहे बघा, राज आलाय. चला भेटू लास्टच्या दिवशी भेटू नाही रे. दिंडीला बरोबर गाडी घेऊन चाललाय. मनीष मामा, ए मनीष मामा, ए मनीष मामा, गाडी कामाला का? कट करून दे. वैभव मामा आलाय आता आमचा.
का रे?
काय नाही, इज्जत नाही.
कोणला?
हे काय बाबा नाही.
बघा जास्कर आली, आली.
चला भेटू लास्टच्या दिवशी भेटू. ओम साईराम.
पबजी प्लेअर कुठे चालला बरं? PUBG player.
PUBG खेळताना वाटतं रस्त्यावर, पण आता वाटतं पबजी खेळायची इच्छा आली वाटतं यांची. कुठं भेटू चल रात्रीशी. ओम साईराम.
साईराम साईराम.
ओम साईराम.
साईराम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम का माझ्या पाय पडला त्यांचा. तो पाय पडा तू. हा नाही ना, मग व्हिडिओ काढतो. व्हिडिओ चालू ठेव, व्हिडिओ चालू ठेव. तुम्ही पाय पडा जाईल बरोबर.
धर आता. तेच घेऊन जा ना मग. पालखी त्या थांबली तर त्याच धर.
ये पाय, ये पुढे जरासं. व्हिडिओ चालू ठेव, ये.
ऑफिशियल कॅमेरामॅन जागा आहे का बाबे?
पालखी आली आता आपल्या समोर इथं बघा, घरासमोर आहे आपले घर बोलवले.
चला वाल्ला वाल्ला, चला वाल्ला.
वाल्ला या, चला आम्ही झालो कामावर, तुम्ही जाऊ वाल्ला. नमस्कार मित्रांनो, आता आपला इथं ब्लॉग एंड करायची वेळ आली आहे. चाललो मी कामावर. माझी सेकंड शिफ्ट होती, तर दिंडी बिंडी बघून झालेली आहे. गावातून गेली आहे दिंडी आमच्या. का बोला तरी आमच्या समोरूनच गेली आहे, आमच्या समोरच्या रस्त्यावर ना. तर मी आता चाललो आहे कामावर. आजचा ब्लॉग इथंच एंड होत आहे. हा ब्लॉग नक्की बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.